नमस्कार, मुलुख मालवणी यूट्यूब चॅनलवर माझ्या प्रेक्षकांचा मनापासून स्वागत. श्रीदेवी भैरी भवानी देवालय सोनवडे या ठिकाणी यावर्षीच भवानी मंदिराचो जीर्णोद्धार झालो आणि त्यानंतर सुर पहिल्यांदाच या ठिकाणी असणारी जी तुळस हा, भवानी मंदिरासमोर असणारी जी तुळस हा, ह्या तुळशीचा पहिल्यांदाच लग्न या ठिकाणी लावला जाताला. आणि यासाठी जांभवडेकर, नरडवेकर आणि हुमरमळेकर जी भावकी असा, या भावकीच्या माध्यमातून ह्या लग्न लावला जाताला आणि त्याका साक्षीदार असत सोनवड्याची भवानी नगरातले बांधव. तर ही तुळस जी असा, ही तुळस या ठिकाणी रंगवली गेलेली असा, तिची सजवणूक केलेली असा, रांगोळी काढली गेलेली असा आणि समोर पाट वगैरे मांडून पाटावर जी काय पूजेची तयारी किंवा लग्नाची जी तयारी असा ती लग्नाची पूजेची सगळी तयारी केली गेलेली असा. तुळशीच्या सभोवती रांगोळी काढून झेंडूच्या फुलांनी सजवली जाता. तुळशीत ऊस, चिंच, आवळो आणि दिंड्याची काठी ठेवलेली असा, रोवलेली असा आणि जांभवडेकर दाम्पत्य पवार यांच्याकडून या ठिकाणी तुळशीच्या समोर जो घट ठेवलेलो असा त्या घटात पूजा केली जाता आणि पूजा झाली काय लगेचच ह्या लग्नाक, तुळशीच्या लग्नाक सुरुवात होतली. तेव्हा तुम्ही पण ह्या तुळशीच्या लग्नात सहभागी व्हा. व्हिडिओ आवडलो असा तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भैरी भवानी लिहूक मात्र विसरा नको.
वजन जर मासांचं ऐकतात.
वात काढून लाव.
तुम्ही
गो मेला रात्री सकाळी पायाच्या चुरमुला काढले.
एकटा एकटा असताना लागला नसता तो कोण नसतो.
काय तुका राहिलो? आधी खा, आधी लक्षात टाक.
भाऊ लवकर या रे.
सलोनी नाही असा, सलोनी काका.
आपला हत्यार आपल्यावर आलाय.
राज इकडे.
माका तेच म्हणतो.
राज, राज इकडे.
सुरुवात करूची.
हा बरं, इथे हळू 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 युट्यूबला टाकू जा. व्हिडिओ असं फिरून फिरून गेला तरी चालेल.
गंडकी पूर्णा पूर्ण समुद्र सरिता पुरा सदा.
बापाशीच पाठव आमचं येऊन दे.
नाचती पाती अवघ्या एका जग जीवना तोया ते मनी होविले भुजगणी गोऱ्या शशांकानना ज्यासी तीरथ दुर्गती भगवती पूजा सदा मंगल लाभो संतती संपदा बहुकुमा लाभो नई सद्गुण साधोनी कर्मयोग पुल्या वाभूषण सारे रात्र दुरीन एची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गायो आश्रम आत्मा वधुवरा देवो सदा मंगल
अरे ती खोलपी उकून बा वरती घालू होती ना तिकडे.
ए हेतून होय, चंद्राचा फोटो
ए घातलं माळ घातलं.
अरे तिकडे खोलपी घालू होती ना.
ए, चंद्राचा फोटो.
हो हो हे घालू होती.
ए ओ, माळ घातलं हो.
घाल घाल ठेव ना.
चंद्राच्या साक्षीन हैसर तुळशीचा लग्न जा असा ता तुळशीचा लग्न पार पडलेला असा. लाडू वाटपाचा काम चालू असा. आणि या ठिकाणी यो व्हिडिओ जो असा तो व्हिडिओ संपलेलो असा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय भवानी नक्कीच लिहा. धन्यवाद.